नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती digital रिलेटेड व्हिडिओ आहेत आणि रोज काही ना काहीतरी नवीन नवीन कंटेंट आपण शोधून आपल्या चॅनलला अपलोड करत आहोत. मग आज काय आपण नवीन टाकणार आहोत, आज काय आपल्याला नवीन करायचं आहे? हो बरं का, मी सांगते तुम्हाला की मित्रांनो बघा की ह्या ज्या ॲडव्हर्टाईज आहे ह्या ॲडव्हर्टाईजमध्ये कोणत्या कॅटेगरीच्या लोकांपर्यंत तुम्ही दाखवता, की कोणत्या कॅटेगरीच्या लोकांपर्यंत आपली ॲडव्हर्टाईज केली पाहिजे, कोणतं लोकेशन टार्गेट केलं पाहिजे, आपली स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज काय पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात ॲडव्हर्टाईजच्या. आपण काय करतो माहिती आहे का, YouTube ला बघतो आणि ते बूस्ट कसं करायचं ना ते पाहत असतो आणि त्याच्यामधून आपण ते फसतो. माझ्याकडे कित्येक लोक आहेत की ते YouTube ला बघून बघून digital मार्केटिंग शिकले, पण येत तर काहीच नाही. कारण त्याच्यामध्ये काय केलं माहिती आहे का, जे बूस्ट करणं असतं, बूस्ट करायचं नाही, त्याच्यामध्ये खूप सारा पैसा आपला जातो. मग त्याच्यासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे, तिकडे व्हिडिओ प्रमोटचं ऑप्शन असतं. जर आपण ते व्हिडिओ प्रमोट केले तर आपल्याला त्याचा फायदा होतो. काय होतं की कमी पैशामध्ये जास्त लोकं येतात आणि याचं काय होतं माहिती आहे का, कमी पैशामध्ये जास्त पैशामध्ये कमी लोकं येतात. म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी सांगते की बूस्ट करायचं नाही. आणि कित्येक लोकं आहे ना ॲडव्हर्टाईज करतात पण कुठे चुकतात माहिती आहे का, जिथे आपण ऑडियन्स टार्गेटिंग करतो तो मेटा ॲड असतो. तर मेटा ॲडमध्ये गेल्याच्या नंतर ऑडियन्स टार्गेट करायचे असतात, पण आपण मेटा मेटा ॲड तर आपण ओपन करतच नाही. फक्त काय करतो, Facebook ला ॲडव्हर्टाईज दाखवली नाही, YouTube ला बघून बघून Facebook ची ॲडव्हर्टाईज करतो. तर तसं नसतं. मेटाला गेल्याच्या नंतर तिकडे त्याची एज लिमिट असते, एज लिमिट करावी लागते. त्याच्यानंतर तु तुम्हाला लँग्वेज असते, लँग्वेज सिलेक्ट करायची असते, तुम्हाला कुठल्या लँग्वेजमध्ये तुमचा व्हिडिओ दाखवायचा आहे ते बघायचं असतं. तिसरा पॉईंट असतो तुमचं लोकेशन. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ॲडव्हर्टाईज करायची आहे की तुम्हाला इंडियामध्ये करायची आहे की तुम्हाला अजून तुमच्या एरियामध्ये करायचे, पाच किलोमीटर दहा किलोमीटर जिकडे तुम्हाला ॲडव्हर्टाईज करायचे तिकडे तुम्ही ते ॲडव्हर्टाईज करू शकता. पण त्याच्यासाठी आपण स्पॉन्सर ॲड केली पाहिजे आणि स्पॉन्सर ॲड केल्याच्या नंतर त्या ॲडव्हर्टाईज शिकल्या पाहिजे. जर तुम्ही शिकला ना तर तुमचं पैसे वेस्ट जाणार नाही. आपल्याला जिथे ॲडव्हर्टाईज दाखवायचे ना त्याच एरियामध्ये ती ॲडव्हर्टाईज जाणार. ज्या लँग्वेजमध्ये लो लँग्वेजमध्ये दाखवायचे ना त्याच लँग्वेजमधल्या लोकांना ती दिसणार.
ज्या एरियामध्ये तुम्ही ॲडव्हर्टाईज दाखवताय ना त्याच एरियामध्ये ती दिसणार. मग त्याच्यात काय असतं माहिती आहे का, जे आपलं ऑडियन्स टार्गेटिंग असतं, जी लोकं टार्गेट करायची असतात ते सांगितलेलं असतं. पण आजकाल कसं आहे माहिती आहे का, यूट्यूबर लोकं पण सांगतात पण अर्धवट माहिती, म्हणजे काय फक्त ॲडव्हर्टाईज बूस्ट करा बूस्ट करा आणि खूप जण ते मग बूस्ट करत बसतात, पण त्याच्यामध्ये नुकसान दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नाही, आपलीच आहे. कारण बूस्टमध्ये पैसे आपले जास्त जातात, प्रमोटमध्ये पैसे कमी जातात. मग आता आपल्याला कमी पैशामध्ये जास्त फायदा पाहिजे की जास्त पैशामध्ये कमी फायदा पाहिजे, आता तुम्हीच ठरवा. म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी का सांगते की आपण digital मार्केटिंग केलं पाहिजे, digital मार्केटिंग शिकलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. business हा वाढवलाच पाहिजे, कारण आपण जर तेवढ्याच घेऊन बसलो किती दिवस बसणार घेऊन तेवढेच, पुढे पण तर आपल्याला जायचंच आहे ना. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या डिजिटलच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन स्वतःला कुठेतरी एक प्रमोट करून सिद्ध केलंच पाहिजे, तेव्हाच तर आपल्याला काहीतरी बेनिफिट होणार ना, तेव्हाच तर आपल्याला ते परवडणार. तर अशा पद्धतीने जर आपण जर ऑडियन्स टार्गेटिंग केलं, लँग्वेज सिलेक्ट केली, एरिया सिलेक्ट केला, तर मग आपल्याला न फायदा होण्यासारखं काहीच नाही आहे. पण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी येत नाही, कारण आपण ते जे काही आपण ते कोणाचे कसं असतं की एकशे नव्याण्णवचा कोर्स, दोनशे नव्याण्णवचा कोर्स, ते कोर्स करून त्यांनी ते केलेलं असतं, मग तिथे कुठेतरी ते लोकं फसतात. त्याच्या व्यतिरिक्त जर त्यांना ते मार्केटिंगचा बेस असतो, जो मार्केटिंग केल्याच्या नंतर जेव्हा आपण कोणत्या digital क्रिएटरकडून शिकतो तेव्हा त्यांना आपल्याला बोलता येतं, पण जेव्हा आपण त्या गोष्टी शिकतच नाही तेव्हा आपल्याला बोलायलाच येत नाही. तर ह्या गोष्टी असतात त्या आपण शिकल्या पाहिजे आणि केल्या पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला digital मार्केटिंग शिकायचं असेल, व्हिडिओ एडिटिंग, graphic designing किंवा Instagram, Facebook मार्केटिंग, तर हे जे कोर्स तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन करू शकता, Instagram, Facebook च्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन करू शकता किंवा Google च्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन करू शकता. तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात त्या आपल्याला सोशल मीडियावरती शिकायला मिळतात. मग मित्रांनो त्याचा फायदा आपण करून घेतलाच पाहिजे, शंभर टक्के मी सांगते तुम्ही आपण त्याचा फायदा करून घेतलाच पाहिजे. बघा, आपल्याला जर व्हिडिओ एडिटिंग म्हणा, digital मार्केटिंग म्हणा किंवा graphic designing, Google मार्केटिंग अशा गोष्टी जर शिकायच्या असतील, अशा गोष्टीमध्ये तुम्हाला जर इंटरेस्ट असेल आणि लोकांपर्यंत घेऊन जायचं असेल ना, तर तुम्ही नक्कीच तुम्ही आपल्याकडे कोर्स जॉईनिंग करा आणि स्वतःचा फायदा कुठेतरी स्वतः करून घ्या. म्हणजे काय होईल माहिती आहे का, आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी मदत होईल. मित्रांनो बघा, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.